चालला. या काळामध्ये भगवंताचं नामचिंतन आणि भजन करायचं आहे. ऐका, गुरु महाराज सांगायचे, तुम्हा आम्हाला फक्त 100 वर्षाचं आयुष्य आहे आणि 100 वर्षानंतर आपला काळ ही मरण निश्चित आहे. मग काही माणसं अनावधानानं प्रारब्धाच्या कर्माच्या भोगामुळे जर आधी जात असेल तर प्रत्येकाचं एक प्रारब्ध ठरलेलं आहे. पण या शरीराला काळ खाणार आहे. काळ हे तीन प्रकारचा आहे, आश्रयनाश, परतानाश आणि स्वभावनाश. तर तुम्ही आम्ही एक स्वभावनाशामध्ये मोडतो. जसं लहान लेकरू घ्या, त्याची काया पहा, जसं तारुण्य अवस्थेचं तेज आणि बाबा 40-45 झाल्यानंतर त्याचं उतरतं असणारं तेज, याच्यामध्ये प्रत्येकात फरक होत असते. तुम्ही आम्ही काही जरी नाही केलं तरी आपला एक एक दिवस काळाच्या इकडे चालला आणि काही केलं तरी काळाच्या दिवस चालला. आपण दिवसा काम जरी केलं तर रात्र होणार आहे आणि दिवसा काम की नाही केलं तरी रात्र होणार आहे. म्हणजे रात्र मांग दिवस, दिवस मांग रात्र, उपजते नाशे नासले ते पुनरुपी दिशे, जे का घटिका इंद्र दैशे बरोबर बघा. ऐका, आपण सोमवारी या शिवनाम सप्त्याला सुरुवात केली. काही जण आले, काही जण आले नाही. नाही आले तरी आज पाचवा दिवस झाला आणि आले तरी आजचा पाचवा. तुम्ही उद्या आले नाही, नाही आले तरी आपला सोमवारी काला होणार, यात काय शंका आहे का? नाही. म्हणजे आपला काळ चांगलं केलं तरी जाणार आहे ना, वाईट केलं तरी जाणार आहे. मग होईल काय? चांगलं केलं तर चांगल्याची पावती आणि वाईट केलं तर वाईटाची पावती. मग तुम्हाला आम्हाला काळ सार्थक करायचा आहे या संसारामध्ये. असा मी कालही म्हणलो, प्रत्येकाला काम केल्याशिवाय भागत नाही.